नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात मंडळी? तर चला आज आपण पाहूया, तुमच्याही घरात मुलं बीट खायला तोंड वाकडं करतात का? आमचंही बाळ बीट खायचं म्हणलं ना त्याला नको नको वाटतं, बळजबरी त्याला बीट थोडं का होईना पण चारावंच लागतं. तर हे बघा, आता हे बीट न खाणाऱ्या मुलांसाठी आपण छान अशी एक रेसिपी बनवणार आहे, ज्या आवडीनं बीटची रेसिपी ही त्यांना कळणार पण नाही हे बीटचं आहे किंवा बीटपासून बनलेलं आहे. तर त्यासाठी हे बघा, आपण इथं काय केलं, एक बीट घेतलेलं आहे स्वच्छ धुवून त्याच्यावरचे सालं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला कट करून घेतलेलं आहे हे बघा अशा पद्धतीनं. आणि त्याला आपण मिक्सीमध्ये छान असं बारीक पेस्ट करून घेणार आहोत त्याची. तर हे बघा, त्याच्यानंतर मी काय केलं, इथं बारीक चिरलेलं बीट घेतलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं, 7 ते 8 मिरची घेतले आणि त्यानंतर थोडेसे जिरं टाकलेत. आणि याची काय करायची आता आपण पेस्ट बनवायची आहे. तर मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती डायरेक्ट मी परातीमध्येच ओतलेली आहे, कारण आपल्याला त्यामध्ये पीठ घालून मळून घ्यायचे पीठ आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जार क्लीन करून इथं घेतला. आणि आता त्यामध्ये आपण काय करूया, आपल्या आवडीनुसार काय करूया, आता आपण आपल्याला जे हवे आहे ते त्यामध्ये पीठ ॲड करूया. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, परंतु मी इथं बेसन आणि गव्हाचं पीठ मी ॲड करणार आहे. एक बाउलचं बेसन, एक छोटा डबा असतो ना आपला, त्याच्या मापानुसार आपल्या एक बेसनचा डबा घेतला आणि 2 डबे मी गव्हाचे पीठ घेतले, असं मी हे केलेलं आहे ॲड. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडासा ओवासुद्धा मी इथं बारीक करून टाकलेला आहे, थोडीशी धने पावडर टाकलेली आहे, त्यामुळे टेस्ट येते आपल्या पराठ्याला छान अशी. कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, नसेल तर काही ऑप्शनल आहे, त्याचं काही एवढं हे नाही, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, ओवा मी असा बारीक हातावर चोळून घेतला आणि तो टाकला त्यात. त्यानंतर मी कसुरी मेथीसुद्धा थोडीशी टाकली आणि आता छान मस्तपैकी याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पाण्याचा एक थेंबही यामध्ये घालायचा नाही, बारीक करतानाही यामध्ये पाणी घालायचं नाही आणि आता मळतानासुद्धा पाणी घालायची काही गरज लागत नाही, कारण आपलं पीठ हे पूर्णपणे त्या बीटच्या ज्यूस जो तयार झालेला आहे त्याच्यामध्ये मळून होतं. त्याच्यानुसारच आपण पीठ कमी जास्त ॲड करत हळूहळू मळून घेत घेत हे करायचं आहे, टाकायचं आहे त्यामध्ये पीठ, कारण एकदम जास्त असं होतो नका, तुम्ही तुमच्या मेजरनुसार तुम्ही हे करा. तर आता हे बघा, पीठ माझं इथं तयार झालेलं आहे म्हणून आता मी काय केलं आहे, गॅस चालू केला आहे, कढई ठेवलेली आहे त्यावर. आता मी काय करणार आहे, लाटत लाटतच भाजणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, पटापट नाश्त्यासाठी आमच्यात उशीर होतो ना, त्यामुळे पटापट मी आता रेडी करणार आहे. लाटून असं नाही की बाबा मी लाटून ठेवणार आहे आणि नंतर भाजणार असं नाही, मी आता पटापट भाजत म्हणजे लाटत लाटतच भाजून घेणार आहे, दोन्ही कामं सोबतच होतील माझे. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला जेवढी साईज ठेवायची आहे ना त्याची, त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आणि ते तुम्ही आपण जसा paratha भाजून घेतो तव्यामध्ये तसं जरी भाजलं तरी चालतंय आणि असं तेलामध्ये फ्राय केलं तरीसुद्धा चालतंय. मी इथं तेलामध्ये तळून घेणार आहे, त्यामुळे पटापट उरकून जाते. तर तेल गरम होतं आहे आपल्या इथं, तोपर्यंत मी छोटे छोटे गोळ्या इथं बनवून ठेवते.
तरी बघा तेल आपलं कडलेलं आहे, मी ते एक तर चेक करून घेते. आणि आता त्यानंतर आपण काय करूया, त्यामध्ये हे लाटलेले लाटी त्यामध्ये टाकूया, म्हणजेच पुरी त्यामध्ये टाकून घेऊया आपण. हे बघा, आणि छान असे त्याला उलटे पलटे करून भाजून घेऊया. तेल कडलेलं असल्यामुळे एका मिनटामध्ये ते भाजून तयार होते, रेडी होते. आणि थोड्या वेळासाठी काय करायचं, भाजल्यानंतर आपण त्याला उभं करून ठेवायचं, म्हणजे त्याच्यावर जे तेल आहे, जे साठलेलं तेल आहे ते पूर्णपणे नितळून जातं. 2 ते 3 मिनटं असं छान फ्राय करून द्यायचं आणि त्यानंतर ते ताटामध्ये असं उभं ठेवायचं. उभं ठेवल्यामुळं काय होतं तर ते त्याच्यावर तेल आहे ना ते पूर्णपणे खाली नितळतं. तर आता त्यानंतर मी काय केलं, जे एवढ्या नाश्त्याला हव्या होत्या ना तेवढ्या पटापटा लाटून घेतल्या आणि आता काय करते मी तळून घेते. असं नाही की बाबा तुम्ही लाटत लाटत तळलं पाहिजे किंवा काही नाही, थोडंसं घट्टसर पीठ मळलं ना तर अजिबात वितळत नाही किंवा तुटत नाही किंवा काही नाही, एकदम छान अशा लाटायला जमतात आणि छान अशा फुगतातसुद्धा. त्याच्यामध्ये सोडा जरी तुम्ही टाकला तरी काही नाही, मी तर लहान बाळ खाणार आहे त्यामुळे मी सोडा नाही टाकलेला. आमचं 4 वर्षाचं बाळ आहे आणि ते जे आमच्यासोबत जेवण करताना नेहमी कोणती ना कोणती गोष्ट आम्ही त्याला चारत असतो, त्याच्यामुळे त्याच्यासुद्धा चवीची, त्याच्यासुद्धा टेस्टची आम्हाला काळजी घ्यावी लागते. त्याच्यासाठी आम्हीसुद्धा थोडंसं कमी तिखट खातो, काही प्रॉब्लेम नाही, कारण आमच्यामुळे आमचं बाळ खातं आहे यातच आमचं समाधान आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं मी इथं सगळे पराठे एकदम भाजून घेतले मस्तपैकी. खरं तर एका बिटामध्ये एवढे सगळे पराठे बनलेले आहेत. भाजी आणायला गेलो होतो आणि त्यात तिथे मी मला भाजी घेताना बीट कोणतेही घ्या 10 रुपयाला 2 असे होते ना, त्यामुळे मग मी तरी काय चान्सेस सोडते का, त्यामुळे मी मोठे मोठे 2 बघून घेतले. त्यातील एकच आपण इथे यूज केलेला आहे, एक तसंच आहे, तर एकाचेच एवढे पराठे बनलेले आहेत. त्यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब घेतलेला नाही, मळतानासुद्धा घेतलेला नाही आणि मिक्सरला बारीक करतानासुद्धा आपण पाण्याचा एकही थेंब घ्यायचा नाही. जे बीटचं ज्यूस निघाल ना त्यामध्येच ते सगळं पीठ काय करायचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं सगळे पराठे तळून घेतलेले आहेत. आता तुमचीही मुलं असं बीट खायचं म्हणलं का नको म्हणतात, तर असे वेगळ्या पद्धतीने आपण पराठे बनवले का नाही तर त्यांना समजत पण नाही की हे बाबा कशाचे पराठे आहेत किंवा काय आहेत. आणि केचपसोबत म्हणा किंवा टोमॅटो सॉससोबत तुम्ही याचा सर्व केलं का नाही तर ते आवडीने खातात आणि त्यांच्या म्हणजे आपल्याला जे बीट त्यांना चारायचं असतं त्याचं टेन्शन जातात, कारण ते मनानंच खातात की बाबा हे काहीतरी वेगळं दिसते आणि पुरी वगैरे आहे असं त्यांना वाटतं आणि ते खातात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करा आणि नाश्त्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट असे ही आयडिया आहे. मी तर आठवड्यातून एकदा असंच नाश्त्यासाठी आता रुटीन ठेवणार आहे, कारण त्यामुळे बीटचे जे काही पोषक तत्वे आहेत किंवा प्रोटीन आहे ते सुद्धा लहान लेकरांच्या आहारात असलं पाहिजे. त्याच्यासाठी बघा आता माझे सगळे काही पराठे इथं तळून झालेले आहेत व्यवस्थितपणे, तुम्ही पाहू शकता. हे बघा आता गॅस बंद करूया आपण. तर हे बघा थोडंसं याच्यामध्ये आता जे गरम गरम तळलेले आहेत ना ते त्याच्यामध्ये तेल आहे. तर हे बघा थोड्या वेळ मी असं ठेवल्यानंतर तेल सगळं काही निघून गेलेलं आहे हे बघा. आणि आपले छान असे पराठे तयार झालेले आहेत, फुललेले सुद्धा आहेत छान आणि टेस्टसुद्धा एकदम छान लागते. असं बीट खायचं म्हटलं का आपल्याला ते गिळवतसुद्धा नाही, मोठ्या माणसांनासुद्धा गिळवत नाही, तर ते लहान लेकरं कसे खातील. तर हे बघा अशा पद्धतीने केले ना आपण मिक्सर, थोडंसं तिखट टाकून आणि ते कॅचअपसोबत मग छान असं पोरं आवडीनं नक्की खातील. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज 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 सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा.